नमस्कार. आज आमच्याकडे पाऊस पडतो. मस्त असा गार वारा सुटला आहे आणि त्यात हा पाऊस पडतोय. खरं तर गरमी खूप आहे, पण पाऊस पडतोय, खूप छान वाटतंय. पण पाऊस म्हटलं की आठवते ती म्हणजे मस्त अशी गरमागरम कुरकुरीत अशी कांदा भजी. ही सगळ्यांनाच आठवते पाऊस म्हटल्यावरती. चला तर मग आता पाहूया आपण कशी बनवायची आपली ही कुरकुरीत आणि गरमागरम कांदा भजी. पहा, त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक स्लायसेस करून घेतला आहे. पहा, एकदम पातळ स्लायसेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये ओवा थोडासा क्रश करायचा आहे आणि टाकायचा आहे. नंतर हळद टाकायची आहे आणि सोबतच मीठ टाकायचं आहे. मीठ कांद्यामध्ये यासाठी टाकायचं आहे की त्याच्याने आपल्या त्या कांद्याला पाणी सुटतं. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. जेवढं बेसन पीठ त्या पाण्याला लागेल तेवढंच टाकायचं आहे. त्यानंतर आपण त्यात कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. पहा, तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही आहे. त्याच्यामध्येच आपण हे पीठ भिजवलेलं आहे आणि आता आपण हे भजी फ्राय करून घ्यायची आहे. पहा, अशी आपण ही भजी आता आपली मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती भजी फ्राय करायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती भजी फ्राय केलात तर तुमची भजी चांगली फ्राय होत नाही, ती आतून कच्ची राहते. पहा कशी गोल्डन ब्राउनिश आपली भजी होत आलेली आहे आणि ऑलमोस्ट आपली भजी आता झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. पहा, आपली ही मस्त आणि कुरकुरीत अशी कांदा भजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, मस्त असा पाऊस आणि कुरकुरीत कांदा भजी. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.